आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनार्थ उमरग्यात भव्य तिरंगा यात्रा. सतत कुरापती करणाऱ्या व काही दिवसापूर्वी पहलगाम येथे निष्पाप पर्यटकांवर विनाकारण गोळीबार करून हत्या करणाऱ्या पाकिस्तानी दहशतवादी यांना त्यांच्या देशात घुसून धडा शिकवण्याकरता हिंदुस्थानी सैनिकांनी जे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून अद्वितीय शौर्य दाखवले, त्यांच्या समर्थनार्थ दिनांक 24 रोजी सायंकाळी उमरगा शहरातील आदर्श महाविद्यालयापासून हुतात्मा स्मारकापर्यंत तालुक्यातील तमाम राष्ट्रभक्तांच्या वतीने भव्य तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. तिरंगा आमचा अभिमान, भारत आमचा प्राण, ऑपरेशन सिंदूर भारताच्या अस्मितेचा गौरव, वीर जवानांना मानाचा मुजरा, भारत माता की जय अशा घोषणांनी यात्रेत सहभागी झालेल्या राष्ट्रभक्त यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून गेला. आदर्श वरिष्ठ महाविद्यालय येथे भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन भाजपाचे युवा नेते तथा उमरगा जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष शरणभैया पाटील, श्रमजीवी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विनायकराव पाटील, माजी सैनिकांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. युवा नेते शरण पाटील यांच्या नेतृत्वाखाली आदर्श महाविद्यालयापासून निघालेली तिरंगा पदयात्रा राष्ट्रीय महामार्गावरून पालिकेसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बाळासाहेब ठाकरे चौक ते हुतात्मा स्मारकापर्यंत काढण्यात आली. तेथे हुतात्म्यांच्या स्मृतिस्तंभाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. ऑपरेशन सिंदूरमध्ये शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पदयात्रेत माजी सैनिक राजू बेंडकाळे, व्यंकट चौधरी, देवीदास वनाळे, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप भालेराव, आदर्श महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड तसेच फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्रीराम पेटकर, उपप्राचार्य डॉक्टर राम सोलंकर, माजी जिल्हा परिषद सदस्य रफिक तांबोळी, उद्योजक अनिल उर्फ पप्पू सगर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते मुरलीधर मुगळीकर तसेच वीरशैव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर मल्लीनाथ मलंग, उमरगा बाजार समितीचे सभापती बसवराज कस्तुरे तसेच पंचायत समितीचे माजी सभापती सचिन पाटील, सुनील कुलकर्णी तसेच दिलीप सिंह गौतम, प्राध्यापक doctor Shaukat Patel, advocate VS Alange, Mallinath Dandge तसेच ॲडव्होकेट बिराजदार, माजी नगरसेवक महेश माशाळकर, विक्रम मस्के, योगेश राठोड, संतोष वकारे, शुभम मुळसकर, भाजपचे उमरगा शहर मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट साईराज टाचले तसेच श्रीधर डगे, कपिल कुलकर्णी, राम बोधे यांच्यासह असंख्य राष्ट्रभक्त यावेळी उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.
भारतीय सैन्य दलाचा, भारतीय सैन्य दलाचा.
जय जवान, जय जय जवान.
ए झेंडा.